Vaishali vlogमध्ये तुमचं स्वागत आहे मनापासून. मी चालले आहे बाजारात, तर तुम्हाला मी आता दाखवते. बाजारात आपण जाऊया आणि तिकडे तुम्हाला मी दाखवेन मग. बघा, मी आलेले आहे बाजारात. कसं आहे बाजार बघा. इकडे काय काय कपडे वगैरे आहेत सगळे. कसं आहे बाजार आमचा? कसं आहे की नाही बाजार बघा. लसूण, बटाटे सगळं. कसं आहे? चौकाच्या चौकाच्या बघा कसं आहे सगळा भाजीपाला वगैरे सगळं. तर बघा, मी आले आता बाजारातून आणि खूप कंटाळा आला होता मला आता भाकरी बनवायला, स्वयंपाक बनवायला. पण काय करणार ना, बाई म्हटल्यावर ते करायलाच लागतं. आता म्हटलं कंटाळा वगैरे करून जमणारच नाही, स्वयंपाक हा केलाच पाहिजे, नाही तर खायचं काय? म्हणून साठी घेतल्या भाकऱ्या बनवायला. तर कोणाकोणाला ज्वारीची भाकरी आवडती, या खायला. भाकरी, भात आणि खेकडा. खेकडा खेकडा कोणाकोणाला आवडतो, कोणाकोणाला. आता मी भाकरी करते आणि तुम्हाला खेकड्याचं कालवण झालं का तुम्हाला मी दाखवते. आणि एक ज्यांना ज्यांना आवडतो त्यांनी या खेकडा खायला, मस्त असा खेकडा. आणि ज्वारीची भाकरी कोणाकोणाला आवडत असेल त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा, वैशालीताई ज्वारीची भाकरी आम्हाला द्या हवी म्हणून. कोणाकोणाला आवडती? खूप खूप कंटाळा आला होता मला भाकरी करायला. पाहिजे बघा आपली भाकरी कशी टम फुगली बघा, नाही का, कशी फुगली बघा, एकच नंबर. आणि बघू शकता मंडळी, आपल्या इकडे खेकड्याचा रस्सा आणि इकडे झालेला आहे भात, इकडे झालेल्या आहेत भाकऱ्या. मग कोणाकोणाला खेकड्याचा रस्सा आवडतो त्यांनी पटापट या जेवायला आणि मला कमेंट करून सांगा. बघा, हे बघा खेकडा.
आहे का? I like खेकडा. हां, कसा आहे खेकडा? आणि हे खेकड्याचा नांगू कोणाकोणाला आवडतो खेकड्याचा नांगू सांगा बरं पटापट. आणि ज्यांना ज्यांना खेकडा आवडतो त्यांनी पटपट पटपट या लगेच. आणि एक कमेंट करून सांगा कोणाकोणाला खेकडा आवडतो, ज्वारीची भाकरी आणि भात, आणि पटपट जेवायला या. आणि एक सांगा मला कसा झाला आहे तो खेकड्याचा रस्सा. बघा आहे का, कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाकोणाला आवडलं कोणाकोणाला नाही ते पण मला कमेंट करून सांगा. बाय.